नमस्कार शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये गहू पिवळा पडणे तसेच गाभेमर होणे, फुटव्याची संख्या कमी असणे अशा बऱ्याचशा समस्या या ठिकाणी जाणून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाची एक फवारणी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर ती फवारणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कीटकनाशकाचा वापर आणि बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर कीटकनाशकामध्ये आपण आपण या ठिकाणी पिओटा हे घेणार आहोत आठ एम एल प्रतिपंप याप्रमाणे. यामध्ये कोराजनचा घटक असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी कोराजनचा देखील वापर करू शकता. तसेच बुरशीनाशकामध्ये आपण जर मोठ्या प्रमाणात गाभेमार दिसत असेल आणि मोठ्या प्रमाणात जर गहू पिवळा पडला असेल तर आपण या ठिकाणी ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत. जर गहू हा कमी पिवळा पडला असेल आणि गाभेमरचे प्रमाण देखील कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला साध्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. यामध्ये तुम्ही साफ या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तसेच फुटव्याची संख्या कमी असेल तर आपण या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो हा हे घे वॉटर सोल्युबल खत घेणार आहोत शंभर ग्रॅम प्रति पंप या ठिकाणी. हे सर्व स एकत्रित मिक्स करून आपण या ठिकाणी आपल्या गहू पिकाला ही फवारणी करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या गहू पिकातील गाभेमर असो किंवा गहू पिवळा पडला असो हे सर्व या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे आणि आपल्याला या ठिकाणी गहू पिकाचे चांगल्या प्रकारे उत्पन्न या ठिकाणी भेटणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.